आभार. एकोणऐंशी किलो वजन गट माती विभाग आकार क्रमांक दोन वरती प्रेक्षणीय एक लढत. कल्याण पलवान धुळ्याचा आणि रवी पलवान वाशिमचा अशी लढत चालू होते. दस्ती वडून पाठीमागे जाण्याचा प्रयत्न होता. शेर दिल दोन छावे आमने सामने. सातत्यपणा, जिद्द आणि चिकाटी या खेळामधनं पाहायला मिळते.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये चंद्रशेखर गवळी धुळे सुवर्ण पदकाचा मानकरी झालेला आहे. टाळ्या टाळ्या टाळ्या.
हॅलो,
ए
दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी टाळ्या करा सगळ्या.
रौप्य पदकाचा मानकरी हनुमंतपुरी धाराशिव.
आज चंद्रशेखरनं इतिहास घडवलेला आहे. सुवर्ण पदक गळ्यात पडलेलं आहे त्याच्या.
हॅलो, बाउन्सरसाठी एक सूचना आहे. कुस्त्या संपल्यानंतर या सर्व बाउन्सरनी इथंच थांबायचंय. कृपया त्यांना विनंती आहे, सर्वांनी इथं थांबायचंय.
गुरुवर्य मयुरेश दादा आनंदे काळनंदे यांचा सत्कार करतील माननीय आमदार संग्राम भैया जगताप.
हॅलो
आजच्या सायंकाळच्या सत्रातली
ज्या ज्या ज्यांना आपण हे केलंय ना ते राहिले एक बाजूला आणि दुसरे निवेदन करू राहिले ना, असं वाद चालू झाला.
हॅलो, प्रदीप बोत्रे, शेवटची कुस्ती नाही.
तुमचं काय नाही, तुमचं काय नाही.
काय झालं?
पद्धत.
या ठिकाणी पोलीस प्रशासन जे आहे,
सत्तावन्न किलोची मेडल बाउट बाकी आहे. पहिल्यांदा तयारीला लागा. सत्तावन्न किलो
पोलीस अधिकारी जे असतील.
आता होणार ती. सत्तावन्न किलो माती विभाग. पलीकडे एक घ्या आणि अलीकडे एक घ्या.
सगळ्या पोरांना सांगा पहिल्यांदा इथं स्टेडियम मध्ये नाही राहायचं, व्यवस्था केली तिथंच राहायचं.
नितीन, तुझ्या आखाड्यावर ब्रॉन्झ आणि मध्ये फायनल. लवकर अनाऊन्स करा. बंडू येवले, माती विभागाचा शहाऐंशीचा रिझल्ट घेऊन लवकर या.
कुस्तीचा फेटे बांधणारे वरच्या वर वर
सर्व कुस्तीगिरांची उत्तम निवासी व्यवस्था केलेली आहे. आपण आपापल्या निवासस्थानाजवळ शिस्तबद्ध पद्धतीनं त्या ठिकाणी राहायचंय, नोंद घ्या.
माती आखाडा, हॅलो, माती आखाडा दोन वरती सत्तावन्न किलोची फायनल होईल या कुस्तीनंतर.
फेटे बांधणारे वरती येत आहेत.
सौरभ इगवे सोलापूर जिल्हा लालपट्टी, दिग्विजय पाटील कोल्हापूर जिल्हा निळीपट्टी, दोन्ही पैलवानांनी तयार राहायचे.
फेटे बांधणारे वर येऊ राहिलेत, जा वरती.
माती आखाडा क्रमांक एक वरती तृतीय क्रमांकासाठी सत्तावन्न किलो वजन गटातील लढत या ठिकाणी होईल.
वैद्यकीय टीम,
ओमकार निगडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि किशोर पवार सोलापूर शहर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती.
वैद्यकीय टीम, वैद्यकीय टीम, वैद्यकीय टीम.
संतोषजी भुजबळ, भुजबळ सर,
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती सत्तावन्न किलो फायनल लढत होणार. सौरभ इगवे सोलापूर लाल पट्टीमध्ये यायचा आहे. दिग्विजय पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार होऊन यायचा आहे.
ब्रॉन्झ पदक आणि सुवर्ण पदक सत्तावन्न किलो लढत आत्ताच होणार. पलीकडे ब्रॉन्झ पदक सुरू करा.
सत्तावन्न किलो वजन गट ब्रॉन्झ पदकाची लढत माती आखाडा क्रमांक एक वरती संपन्न होते. ओमकार निगडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि किशोर पवार सोलापूर शहर निळी पट्टी. कोण होणार ब्रॉन्झ पदकाचा मानकरी? आले दोन्ही बॅच.
सत्तावन्न किलो फायनल लढत सौरभ इगवे सोलापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा आहे. दिग्विजय पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती एक प्रेक्षणीय लढत होणार.
कमिटी आपली बॉक्सर आणि डिपार्टमेंट यांची एक मीटिंग होणार आहे, त्यांनी सगळ्यांनी थांबायचं.
या ठिकाणी आपल्या आमदार संग्राम भैया जगताप यांचे सर्व मित्रमंडळ आणि बाउन्सर आणि पोलीस डिपार्टमेंट यांची संयुक्त मीटिंग या ठिकाणी होणार आहे, तरी सर्वांनी या ठिकाणी थांबायचं आहे. मोहन गुंजाळ, दादा पांडोळे, निलेश हिंगे, सर्वांनी, अतुल कावळे.
सत्तावन्न किलो वजन गटातील एक आटी तटीचा सामना चालू होतोय. ब्रॉन्झ पदकाची लढत. ओमकार निगडे लाल पट्टी पुणे जिल्हा आणि किशोर पवार सोलापूर शहर निळपट्टी. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
हॅलो, पुणे येथून आलेले खास गुरुवर्य मयुरेश दादा काळदंते यांना मी विनंती करतो की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. आमदार संग्राम भाई जगताप यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा.
दोन नाही, एक आहे माझ्याजवळ तुमच्यासाठी. हा,
एक जबरदस्त कुस्ती चालू आहे. सत्तावन्न किलो वजन गट, तृतीय क्रमांकाची लढत. ब्रॉन्झ पदकाचा कोण होणार मानकरी?
संपलेल्या कुस्तीमध्ये रवी पैलवान वाशीम विजय झालेला आहे.